मुर्गा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंगाला अनधिकृत बांधकाम थांबवण्याचे आदेश. लिंगायत बोर्डिंग उत्तर शिवाजीनगर या ठिकाणी 10 मीटर दक्षिण 12 या मापाचं मंदिर तसेच 10.50 मीटर या मापाचं बहुउद्देशीय सामाजिक कार्यालय RCC व वीट बांधकाम सुरू असल्याचं महापालिकेच्या निदर्शनास आलं. याबाबत पत्र क्रमांक मनपा TP 79277 16/6/2025, पत्र क्रमांक मनपा TP 79673 14/8/2025 notice देण्यात आली होती. सदर नोटीसीस 22/6/2025 रोजीच्या पत्राने सक्षम प्राधिकरणाची मंजुरी घेत असल्याबाबत कळवण्यात, तथापि कोणतीही मंजुरी अथवा ऑनलाईन प्रस्ताव सादर केलेला नाही. ज्या अर्थी सदरच्या कामाकरिता महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम 1966चे कलम 44 व महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949चे कलम 253, 254 अन्वये असणारी बांधकाम परवानगी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडून घेतलेली नाही. विनापरवाना बांधकाम केलं त्या अर्थी नोटीस मिळताच वरील बांधकाम तात्काळ थांबवावं, तसेच सदरची नोटीस प्राप्त झाल्याचे दिनांकापासून एक महिना कालावधीमध्ये उपरोक्त जागेवरील वर नमूद केल्याप्रमाणे विनापरवाना बांधकाम काढून घेऊन मिळकत पूर्ववत करण्याची नोटीस मुर्गा राजेंद्र लिंगायत बोर्डिंगला देण्यात आली.